काय म्हणता हो सरपंच, काय अर्जंट काम आहे म्हणे तुम्ही?
सांगा आता, तंटामुक्ती अध्यक्षाला काही माहीतच नाही वाटते. इला पोलीस स्टेशन पर्यंत रिपोर्ट जाण्याची पाळी आली ना, तरी पण याला माहित नाही झालं. अरे देवदास, ते मोतीराम भाऊची गोष्ट नाही आली का तो कानावर?
हो गड्या, ते झाबरू सांगत होता मगाशी. ते म्हणे मोतीराम काकाले कोणतरी भडकून दिलं म्हणे, आणि ते जमीन आता ताब्यात घ्यायला पाहू राहिले म्हणे त्याची. आणि एकदा का त्याच्या ताब्यात झाली की मग इकण्याचं प्लॅनिंग चालू आहे म्हणे त्याचं. पण ते काही हरकत नाही, झाबरून सांगितलं म्हणते सुनीलले समजावून की बुवा त्याच्या नावानं काही करून देऊ नको, एक परी त्याला वायाला दे एक परी, पण नावानं काही करून देऊ नको म्हणून सांगितलं म्हणते.
अरे देवदास, ते मोतीराम भाऊ मुके राहते का? ते मा घरी आले होते ना मगाशी, लय रागात होते बा ते. सुनीलनं म्हटलं वाटते त्याले, तुमच्या नावानं काही करून देत नाही बा, तुम्ही वा एक परी, म्हणून ते मा घरी आले होते. ते म्हणे त्याले सांग म्हणे समजावून म्हणे की बा मा नावानं करून दे म्हणून, जर नावानं नाही करून दिली तर मी म्हणे पोलीस स्टेशनला रिपोर्ट देतो म्हणे.
बाप्पा, लगे पोलीस स्टेशनला रिपोर्ट देतो म्हणे. आणि जाऊ द्या ना, देऊ द्या ना, दिला तरी काय फरक पडते? त्याचं काय चालते हो, त्याच्या नावानंच नसेल तर ते त्याचं काय चालते?
अबे तसं नाही ना बे देवीदास, कसं आहे मॅटर माहिती आहे का, एकदा पोलीस स्टेशनला जर रिपोर्ट दिला तर ते आणखी पोलीस येतील तर चौकशी करतील, काय झालं काय नाही, असं नाही, हे उलट सुलट ते सांगाल ना, माझी जमीन घेतली उत्तम काकांनी असं तसं. हा, उत्तम काकाचं नाव खराब होते ना. आपल्या सगळ्याला माहित आहे की उत्तम काका चांगले आहे, पण बाकीच्याला माहित असते का? बाकीचे विचार करतील बा, पा बा मोठ्या भावानं लायना भावाले बा फसवलं.
हो राजू, तेही बरोबर आहे हो. मग आता याच्यावर काय करायचं काय?
ते म्हणे मीटिंग घेऊन सांगा म्हणे त्याले. मी म्हटलं घेतो बा म्हटलं मीटिंग. मग पाहू आता मीटिंग घेऊ आणि काहीतरी तेले येले समजावून सांगू, तेले समजावून काहीतरी पाहू याच्यातून काय मार्ग निघते का ते.
हो, पण ते कसं आहे माहिती आहे का, त्या सुनीलचं बरोबर आहे ना, याच्या नावानं जर एकदा करून दिली का जमीन की हे इकल्याशिवाय राहत नाही. मग हे इकलं तर त्याच्या पोराला काय भेटेल मग? म्हणून ते सुनील नाही म्हणून राहिला, नाही तर सुनीलला का द्यायची नाही असं आहे का? पण ते आता सांगणार कोण, येले समजावून सांगणार कोण?
हो ना, तेच तर विचार वाटू राहिला. एक त्याच्या हातात पैसा आला की टिकत नाही जास्त दिवस. हे वरलीन मटक्यात आणि जुव्यात सगळं घालून टाकते. मोतीराम भाऊले समजावून सांगाव तर ते काय ऐकल म्हणून असं वाटत नाही भाऊ.
मी काय म्हणतो सरपंच, आपल्या शांताराम भाऊजी चला, ते सांगतील काहीतरी, काहीतरी उपाय सांगतील याच्यावर, चला.
चाल मग तेल तरी सांगून पाहू. बापरे, काय गंभीर मॅटर आहे बा. सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष दोघं सोबत सोबत. आमच्यासारख्या साध्या माणसाकडे कसे काय आले बा? शांताराम भाऊ आणि ते बी साधे. बरं झालं याले राजकारणात चान्स नाही भेटला, नाही तर मला तर वाटते मोदीची जागा घेतली असती काय काम येते याने. हो शांताराम भाऊ, कायले मजाक उडवता बा आमची? हा, सगळ्या गावाला माहित आहे ना, जिथं सगळ्याचे विचार संपते तिथून तुमचे विचार चालू होते ना. एवढ्या चाणक्य माणसाले तुम्ही काय साधा आहे का तुम्ही?
तसं नाही हो सरपंच, मी आवडलं बा दोघं दोघं आले बा इकडं, कसं काय, काय अर्जंट एवढं?
अर्जंटच मॅटर आहे ना, म्हणून तर आलो आम्ही दोघं बी. ते कसं आहे माहिती आहे का, ते मोतीराम भाऊ मागू राहिले जमीन नावानं करून. आता हे सुनीलले माहीत आहे, ते त्याच्या नावानं करून दिली की बा ती विकून टाकल आणि सगळी वाया हे करल, घालून टाकल, म्हणून सुनील काही देऊ नाही राहिला. म्हणजे त्याला आपल्याला वाटते बा की त्याच्या नावानं नाही केली पाहिजे, पण ते काय ऐकूच नाही राहिले. ते म्हणते एक तर नावानं करून द्या, त्याला सांगा म्हणते तुम्ही समजावून. हे सरपंचाच्या घरी आलते, तुम्ही जर समजावून नाही सांगितलं तर मी पोलीस स्टेशनला जातो म्हणते.
काय सांगतो, डायरेक्ट पोलीस स्टेशनले? अबे त्याला म्हणा पागल गिगल तर नाही झाला? एवढा चांगला भाऊ भेटते तरी का कोणाला तरी? त्या दोघाही बापलेकाचा स्वभाव लेका किती चांगला आहे. पाहत नाही का आता ते उत्तम काकाच्या नावाने त्याने किती लेका ते पानवटा बांधला, कितीतरी सुविधा करू राहिला ते गावात. ते होतेच म्हणून तरी याचं कुटुंब जागेवर आहे, नाही तर कुत्र्यासारखे हाल झाले असते ना याचे. हो ना, ते आपल्या सगळ्याला माहित आहे, पण त्याला समजून नाही राहिलं ना, त्याला समजत नाही ना, त्याला कोणतरी भडकून दिलं वाटते. ते त्याचा तेच धंदा आहे, मा नावानं जमीन करून द्या. आता त्याच्या नावानं जर एकदा केली की मग ते काय सोडत नाही, ते विकल्याशिवाय राहत नाही. त्याचं पोरगं न बायको काय म्हणते मग? त्याला काही माहित नाही वाटते. कारण कसं माहिती आहे का, हे कार्य झालं की लगेच ते पोरगं न त्याची आई गेले होते ना तिकडं. आता हे सासरवाले तिकडं ते त्याच्या माहेरी तिथं राहतात ना, तिथं घर आहे ना त्याचं. तर ते पोराचे काय मला वाटते पेपर गिपर चालू आहे का काय, म्हणून तर ते तिकडे गेला होता. हो, त्याचं काही म्हणणं नसल, कारण कसं माहिती आहे का, याचं पोरगं बी ते चांगलं आहे आणि त्याची ती वहिनी बी स्वभावानं चांगली आहे, ते काही म्हणणारे म्हणण्यासारखी नाही आहे. हे याच्या मनानंच लावत असेल बहुतेक.
म्हणून तर म्हटलं मग आता याच्यावर काय करावं? आता याच्या नावानं करून दिली तर त्याच्या पोराचं नुकसान होते, आणि नाही करून दिली तर ते म्हणते पोलीस स्टेशनला जातो. मग याच्यावर इलाज काय?
ते सांगतो ना 100%, त्याच्या बायका पोराला माहित नसेल हे की हे जमीन मागू राहिला म्हणून. म्हणून माहिती आहे का, त्याच्या कानावर गोष्ट टाका लागल. मग पाहू आपण मीटिंगमध्ये काय होती ते. मग त्याच्या कानावर एकदा गोष्ट टाकून दे.
पाहतो बा आता त्याला फोन करून सांगून देतो. पाहू आता मीटिंगमध्ये काय होते ते, पण मला नाही वाटत हे ऐकल म्हणून.
पाहू ना, मीटिंगमध्ये त्याला समजावून सांगून पाहू. समजला तर ठीक, नाही समजला तर जाऊ दे ना मग. जाऊ दे, त्याची जेवढी जमीन आहे त्याची त्याच्या नावानं करून दे म्हणा. ती वीक का काही कर तिकडे.
तसं नाही ना शांताराम भाऊ, तुम्ही तर मागे पाहिलं, हा, 16 एकर जमीन यानं घालवली ना, वरलीच्या नादात नादात 16 एकर जमीन विकली ना. आता ही एवढी जमीन का ठेवते का हे? हे तर काय थोड्या दिवसातच विकून टाकते. मग त्याच्या बायका पोराचं नुकसान होते ना, दुसरं काय? आतापर्यंत त्याला उत्तम काकाचा आधार होता, आता उत्तम काकाच नाही राहिले, तर आता त्याला आधार कोणाचा मग? एक तर त्याच्या पोराचं शिक्षणही पूर्ण नाही झालं, हा, पुढे काय होईल मग त्याचं?
हो ना देवीदास, तू म्हणतो ते बरोबर आहे, पण त्याच्या कुटुंबाचा विचार त्याला येत नाही तर आपण विचार करून काय फायदा? हा, त्याच्या बायका पोराचा विचार त्यानं करायला नाही पाहिजे का?
नाही, तसा त्याचा बायका पोरावर जीव आहे, कारण बायका पोराला सोडून त्याला गमत बी नाही. पण ह्या वरली आणि मटक्याच्या नादानं ते सरा घोळ उराला सगळा.
तसंच आहे ना, येईल पूर्ण पैदल झाल्याशिवाय या वरली मटक्यावाल्याला समजत नाही. जाऊ दे आता, एकदा जर जाईल सगळी जमीन, गेल्यावर मग तरी समजेल त्याला, अक्कल येईल जराशी. पाहू त्याला समजावून, समजला तर ठीक, नाही तर जाऊ दे मग, आता काय होईल ते होईल, आता त्याचा काही इलाज आहे. बरं ठीक आहे, या मग तुम्ही पण पटकन तिथं मीटिंगमध्ये. बरं ठीक आहे.
आई, मी येतो हा. ते पाहतो मीटिंगमध्ये काय म्हणते ते.
पाहिजे रे भाऊ, हे बघ, ते म्हणत असतील तर देऊन दे, ते काय पाहिजे ते वावर त्याच्या नावानं करून दे. काही हे करत बसू नको हा. वावर जाऊ दे गेलं तरी किती कमी, कसं आहे, याचं नाव खराब नाही झालं पाहिजे हा. पाहिजे हा, बरोबर कर बा.
नाही ना, बाबाला बी त्याच्या कुटुंबाची काळजी वाटत होती ना, त्याच्या कुटुंबाचा सतत विचार करत होते ना ते, त्याचं चांगलं व्हावं म्हणून. म्हणून मी बाबाच्या विचारानेच असं करू राहिलो. जाऊ दे, नाही म्हणत असेल तर देतो त्याच्या नावाने करून, काही टेन्शन नाही.
पाय, ऐकलं तर ठीक, नाही तर काही वाद वाढवत बसू नको हा.
पाहतो ना काय म्हणते ते, येतो आम्ही. काय राजू काका, मीटिंग गिटिंग हे काय राजू, हा? हे बरोबर आहे का? तुम्ही घ्या ना वावर वा ना म्हटलं, मी आता तुम्हाला म्हटलं वा, सगळंच वावर वा म्हटलं बा तुम्ही. तुम्ही का आता परके आहे का?
माहित आहे रे मले, माहित आहे. हा, आता सगळ्यासमोर काही साजूकपणाचा ताव आणू नको तू. हा, तुला मी प्रेमानेच मागे म्हटलं होतं ना की मा नावान बा दे करून माया वावर म्हणून, तेव्हा तर लगे मावर गरम झाला लगे तू.
तसं नाही ना काका, ते तुम्ही बाबाला उलट सुलट बोलले म्हणून मला जरासा राग आला. जाऊ दे बा, माफ करा बा, काही बोललो असेल उलट सुलट तर.
तसं नाही रे सुनील, तुया का राग आला का मोतीराम काकाले? ते फक्त त्याचं म्हणणं एवढंच आहे बा की त्याची जमीन त्याच्या नावानं करून दे. जाऊ दे ना, दे ना करून त्याच्या नावानं. एरिया पुढे पुढे मागे लय करायला तकलीफ जाते बरं. जाऊ दे, देऊन दे ना त्याच्या नावानं एकदाची त्याची जमीन करून.
झाडीतला शुक्राचार्य खरा हे आहे, यानंच भडकून दिलं मोतीराम भाऊले.
तसं नाही शिवलाल काका, आता बाबांनी नेहमी याच्या या कुटुंबाचा चांगल्याचाच विचार केला ना. हा, आम्हाला का त्याची जमीन का हे करायची का? त्याची जमीन त्याला कधी ना कधी भेटणारच आहे ना.
हो ना, तेच म्हणतो ना मी. मग कधी ना कधी तरी द्यायची, आता आजच देऊन टाकायची. जाऊ दे ना, मोकळं करणं, कुठं टेन्शन करत बसतं? आपल्या काकाचं नाव खराब होईल ना.
कसं आहे काका, मी तर म्हटलं तुम्हाला की आपली सगळी जमीन तुम्हीच वा. पण तुम्ही नाही ऐकत, तुमचं म्हणणं आहे की वा नावानच करून द्या, नावानच करून द्या. आता पहा, एकदा विचार करा बा तुम्ही.
अरे राज, नंदा, तुम्ही अचानक?
हो, ते आम्हाला समजलं तुम्ही बा जमीन नावानं करायसाठी म्हणून राहिले म्हणून, म्हणून आलो आम्ही.
तसं नाही हो, ते कसं आता एवढी वर्ष होती ना दादाकडे जमीन आपली, आपली जमीन दादाच तर वाहत होता. मी म्हटलं आता बा दादा नाही आहे काय आहे, मग आपली आमची जमीन द्या बा आमच्या नावानं करून, असं म्हटलं येले.
हो, बरोबर आहे ना बाबा, आपली जमीन आपल्याला भेटलीच पाहिजे ना.
यायचं पोरगं न बायको येले समजावून सांगायला म्हटलं तर हे तर त्याच्याकडूनच बोलू राहिले. मी तेच म्हणतो ना, पाय बरं तू समजावून सांग बरं, सांग बरं सुनीलले काहीतरी समजावून सांग.
हो, सांगतो मी सुनीलले. आपली 9 एकर काय, त्यापेक्षा 2-4 एकर शिल्लक द्यायला सांगतो. एवढा हक्क आहेच ना, एवढे वर्ष त्यांनी वाहिली तर तेवढा हक्क नाही का आपला? तुम्ही फक्त एक काम करा, या कागदपत्रावर जरा सह्या करा बरं. दे रे बाबू, पेपर दे बाबाजवळ.
कायचे पेपर होय रे बाबू हे?
त्या पेपरनुसार आजपासून तुमचा आईशी आणि माझ्याशी काहीच संबंध नाही. तुम्ही माझे बाबा नाही आणि मी तुमचा मुलगा नाही.
हे काय बोलू राहिला बे?
बरोबर बोलू राहिला ते, करा त्याच्यावर सह्या. आजपासून तुमचा आमच्याशी काही संबंध नाही. तुम्हाला ते जमीन घ्या वाटले परी जमीन मी नावानं करा सांगतो त्याले.
नाही व, तुम्हाला सोडून कसं काय राहू मी? अहो, तुमच्यासाठीच तर सगळं करू राहिलो मी हे. तुमच्यासाठीच जमीन मागू राहिलो ना.
हो, एवढा आमचा विचार करणार आहे का तुम्ही? हा, आजपर्यंत आमचा विचार केला का तुम्ही? हा, कधी दोन घरात काय हाय नाही हाय, दाय दाना आहे का याचा विचार केला कधी? एक तर कामाचा कंटाळा तुम्हाला. हा, इकून तिकून 2-3 दिवस कामाला जाता तर आलेले पैसे सगळे वरलीत घालवता. घरात सामान आहे का नाही, हा, याचा विचार कधी केला का तुम्ही? ते उत्तम भाऊजी देवासारखे येत होते, चटणी मिठापासून तेलापासून सगळं आणून देत होते ना. ते आणून देत होते म्हणून तरी आम्हाला दुसऱ्याच्या पायाशी जावं नाही लागलं, नाही तर भीक मागायची पाळी येत होती आम्हाला. एवढे वर्ष झाले ते पोरगा शाळेत आहे, त्याची एक वर्ष तरी फी भरली का तुम्ही? विचार करा, एक वर्ष तरी भरली का? फुकट होते का त्याचं शिक्षण?
ते कधी बोललाच नाही मला फी भरा लागते म्हणून.
कारण मोठे बानं मला कधी तुम्हाला सांगायचा विचारच नाही पडू दिला ना. हा, वर्ष माझ्या शाळा चालू व्हायच्या आधीच ते फी भरत होते आणि मला पुस्तकं बी आणून देत होते. हो, सक्का बाप नाही करत आपल्या पोरासाठी एवढं त्यांनी आपल्यासाठी केलं ना. आणि तुम्ही त्याच्या नावाला बट्टा लावता. हा, काय गरज आहे एवढी मीटिंग घ्या, हे घ्या, हा, हे धांगधतुरा करायचं काय गरज आहे? आजपर्यंत बापाचं कर्तव्य तुम्हाला माहित नाही पडलं आणि आज चालले तुम्ही भाऊ हिस्सा मागाले. हो, मोठे बा होते म्हणून तरी ते 9 एकर जमीन राहिली, नाही तर ते तुम्ही वरलीच्या याच्यात विकून टाकली असती. हा, आणलं असतं आम्हाला रस्त्यावर. आणि म्हणता तुमच्यासाठी करू राहिलो सगळं.
असं नाही रे बाबू, त्यांनी कधी मला कधी काहीच पैसे दिले नाही म्हणून मला असं वाटलं. मला माहित नव्हतं की तू फी गी सगळं हे ते दिलं, एवढं सामान गिमान द्यायचे म्हणून. मला कधी पैसे दिले नाही त्यानं, म्हणून मला असं वाटत होतं.
तुमच्याजवळ पैसे देतील कसे? तुमच्याजवळ दिले तर तुम्ही सगळे वरलीच्या ह्याच्यात घालत होते, म्हणून ते तुम्हाला माहित न होता इकडे पैसे आणून देत होते. आणि ते गंगा ताईले आणि ते सुनीलले बी माहित होतं ना एवढे पैसे देते ते, पण त्यांनी कधी बोलले का की काय एवढे पैसे काऊन देता का काही म्हणून? तुम्ही त्यांच्यासोबत भांडणं करता.
नाही बुवा, खरोखर खरोखर माझ्या चुकी झाली बुवा. हा, मला माहितच नव्हतं ना एवढे चांगले आहेत ते, एवढं एवढं सगळं माझ्या कुटुंबाचं सगळं देखभाल ते करत होते, हे मला माहितच नाही पडलं. नाही बुवा, माझ्या चुकी झाली. नाही पाहिजे मला वावर गिवर काही नाही पाहिजे माझ्या नावानं.
हो, त्यांच्यासारखा देव माणूस या पृथ्वीवर बी नाही ना. तुम्ही 25 एकरातली 16 एकर जमीन विकली, 9 चक्कर राहिली होती तुमच्या पोराच्या नावानं, पण त्यांनी तुमची हे 9 एकर आणि त्याची 25 अशी 34 झाली होती. तर त्या 34 मधली 17 एकर नावाने करून दिली तुमच्या पोराच्या. तुम्हाला माहित आहे का? एखादा माणूस तर म्हणत होता की त्याची एक जमीन त्यांनी विकली ना, मला काय करायचं त्याच्या पोराचं, पण त्यांनी दोन्ही पोराच्या नावानं सारखी जमीन केली.
एवढा त्यांचा देव माणसासारखा स्वभाव आहे आणि तुमचा स्वभाव पहा कसा आहे ते.
खरोखर बाबा, मले तुम्हाला बाबा म्हणाची लाज वाटू राहिली. आजपर्यंत तुम्ही आमचा कधीच विचार केला नाही, याचं आम्हाला काहीच वाटलं नाही. कधी तुम्ही मला कधी काही लाडानं काही आणलं नाही, काही नाही, याचं काहीच वाटलं नाही ना. पण आज तुम्ही अशा देव माणसावर तुम्ही आळ घेतला आणि त्याला तुम्ही अशी मिटिंग गिटिंग बोलावली, याचं आम्हाला लय वाईट वाटू राहिलं. मी तर सांगतो ना, तुम्हाला नरकात सुद्धा जागा भेटणार नाही.
नाही बा, खरंच माझ्यानं लय चुकी झाली मोठी, लय मोठी चुकी झाली. असं नका बोलू तुम्ही, मी माफ करा बा मले.
आमची माफी नका मागू तुम्ही. माफी मागायची असेल तर त्या गंगाताईची, त्या सुनीलची माफी मागा. खरोखर त्याच्यासारखे मोठे मनाचे माणसं आहेत का या गावात?
खरंच बा सुनील, मी हात जोडतो रे, माफ कर रे बाबू मले.
हात गीत नका जोडू काका, तुम्ही बाबासारखे झाले तुम्ही मला. जाऊ द्या, जे झालं ते झालं, जाऊ द्या, चला आता आपण घरी चला.
मोतीराम काकाच्या बायका पोरांनी येऊन सगळा गेम फिसकून टाकला.
बरं चाल मग पटकन, मला गंगा वहिनीची बी माफी मागायची आहे, त्याला बी लय वाईट वाटलं असेल. चल चल, चाल बरं पटकन. चला बा मंडळी, तुम्ही बी माफ करा मले. गंगा वहिनी, खरोखर दादानी माझ्या कुटुंबाला किती मदत केली हे मला आज समजलं, आज माहीत पडलं मला. आजपर्यंत मला वाटत होतं की बा दादा माझ्या कुटुंबासाठी काहीच नाही करत, पण खरोखर आज मला माहीत पडलं की किती त्यांनी हे केलं. खरोखर तुमच्या सगळ्या कुटुंबाचा मला अभिमान वाटू राहिला. हा, मी तुम्हाला किती उलट सुलट बोललो, इथं भांडलो, त्याबद्दल मला माफ करा, हा?
कसं आहे दादा, मी तर आजपर्यंत तुम्हाला सक्का भाऊ समजली. हा, तुम्ही मले, बाबूले, कोणाला बी किती बोलले असते तर मला याचं काही वाईट नसतं वाटलं, पण तुम्ही त्याच्या नावावर हे केलं की त्यांनी जमीन खाल्ली असं तसं, त्याचं मला लय वाईट वाटलं.
ना, त्यासाठी मला माफ करा बा, माफ करा, मी वाटल्यास पाया पडतो तुमच्या.
उठा, तुम्ही पाया नका पडू, मी तुम्हाला एका गोष्टीवर माफ करते.
बोला ना, तुम्ही म्हणसाल ते मी करायला तयार आहे.
कसं आहे ना, यांची खूप इच्छा होती की तुम्ही वरली मटक्याचा नाद सोडून द्यावा आणि चांगल्या मार्गाला लागावं. जर तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण करणार असाल तर मी तुम्हाला माफ करायला तयार आहे.
खरंच मी आज तुमच्या समोर मी माझ्या पोराची शपथ घेऊन सांगतो की आता आजपासून मी वरली आणि मटका कधीच खेळणार नाही आणि आपल्या शेतीमध्ये काम करून मी शेतीची देखभाल सुद्धा करतो चांगली.
ठीक आहे, मग उद्यापासून चांगल्या कामाला लागा. आता तुमच्याविषयी आमच्या मनात काहीच वाईट असं विचार नाही आहे.
सुनील, आता तू शेतीचं टेन्शन नको घेऊ, मी बरोबर शेती सगळी पाहतो आणि काय करायचं कसं नाही करायचं ते तू सांग फक्त मला.
काय हरकत नाही ना काका, आता तुमच्याशिवाय आम्हाला तरी कोणाचा आधार आहे? बरं चला मंडळी, मोतीराम काकाचा शेतीचा विषय हा इथं संपलेला आहे. खरोखर माणसाच्या जीवनात पैसा आणि इस्टेटीपेक्षा नाती ही महत्वाची असतात. पैसा तर काय आज आहे उद्या नाही, पण ज्याला नाती जपता आली तोच खरा धनवान आहे. म्हणून छोट्याशा जागेसाठी भांडण केल्यापेक्षा आपापसात प्रेमाने आणि आपुलकीने राहा, हा संदेश देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून कसा वाटला तेही सांगा. आणि इतरांना नात्याचं महत्त्व समजण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.